या देवी सर्वभूतेषु शक्तिरूपेण संस्थिता, नमस्तस्यै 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 नमो नमः. श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी. तर यंदाची नवरात्र खूपच खास असणार आहे, कारण देवीची सेवा करण्यासाठी आपल्याला यावर्षी दोन दिवस जास्त मिळणार आहेत. तर यावर्षीची नवरात्र ही नऊ दिवस नाही तर अकरा दिवसांची असणार आहे. म्हणजेच दहा दिवस नवरात्र चालेल आणि अकराव्या दिवशी आपल्याकडे दसरा साजरा केला जाईल. अश्विन महिन्यात घटामध्ये देवीची स्थापना करून अखंड दिवा प्रज्वलित करून आदिमायेची नऊ दिवस मनोभावे पूजा करणे म्हणजेच घटस्थापना किंवा नवरात्र उत्सव होय. शारदीय नवरात्र उत्सव अश्विन महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या प्रतिपदा तिथीपासून सुरू होतो आणि नवमी तिथीला संपतो. त्यानंतर दसरा साजरा केला जातो. दुसरीकडे घटस्थापना प्रतिपदा तिथीच्या दिवशी केली जाते आणि नऊ दिवस अखंड ज्योत प्रज्वलित केली जाते. तर अशा प्रकारे अश्विन महिन्यात येणारा शारदीय नवरात्रीचा सण अनेक ठिकाणी खूप मोठ्या प्रमाणावर थाटामाटात साजरा केला जातो. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला शारदीय नवरात्र दोन हजार पंचवीस बद्दल संपूर्ण माहिती देणार आहे. यावर्षी अश्विन महिन्यातील शुक्ल पक्षातील प्रतिपदा तिथी सोमवार दिनांक बावीस सप्टेंबर रोजी मध्यरात्री एक वाजून तेवीस मिनिटांनी सुरू होईल. ती मंगळवारी तेवीस सप्टेंबर रोजी दोन वाजून पंचावन्न मिनिटांनी संपेल. उदय तिथीनुसार शारदीय नवरात्र ही बावीस सप्टेंबरपासून सुरू होणार आहे. बावीस सप्टेंबरपासून सुरू होणाऱ्या घटस्थापनेसाठी यावर्षी दोन शुभमुहूर्त आहेत. बावीस सप्टेंबर रोजी कलश स्थापना करण्यासाठी सकाळी सहा वाजून नऊ मिनिटापासून ते सकाळी आठ वाजून सहा मिनिटापर्यंत असा एक सकाळचा शुभमुहूर्त आहे. तर हा मुहूर्त दोन तासांचा असेल आणि ज्यांना एवढ्या सकाळची घटस्थापना करायला जमणार नाही त्यांच्यासाठी अजून एक अभिजित मुहूर्त आहे. हा अभिजित मुहूर्त सकाळी अकरा वाजून एकोणपन्नास मिनिटापासून ते दुपारी बारा वाजून अडोतीस मिनिटापर्यंत असणार आहे. तर या वेळामध्ये सर्व भाविक भक्त आपल्या घरामध्ये, मंदिरात सगळीकडे घटस्थापना करू शकतात. तसेच या दिवशी म्हणजेच बावीस सप्टेंबर रोजी दुपारी तीन वाजून एकवीस मिनिटापासून ते चार वाजून एकावन्न मिनिटापर्यंत राहू काळ असणार आहे. तर यावेळी तुम्ही चुकूनही घटस्थापना करू नका. म्हणजे साधारणतः बावीस तारखेला साडेतीन वाजल्यापासून ते पाच वाजेपर्यंत राहू काळ असणार आहे. तर या काळामध्ये तुम्ही चुकूनही घटस्थापना करू नका. हा जो एक दीड तासाचा वेळ आहे तर ती वेळ सोडून तुम्ही इतर वेळेस घटस्थापना केली तरीही चालेल, पण चुकूनही राहू काळामध्ये घटस्थापना करू नका, कारण राहू काळ हा अशुभ मानला जातो आणि या काळामध्ये कुठलेही शुभ कार्य आपल्याकडे केलं जात नाही. अनेक ठिकाणी अश्विन शुद्ध प्रतिपदेपासून नवमीपर्यंत नवरात्र उत्सव साजरा केला जातो. कुलदेवीची स्थापना केली जाते. काही जणांकडे देवीच्या मूर्तीची प्रतिष्ठापना करतात तर काही जणांकडे कलश मांडतात, त्यालाच घटस्थापना असे म्हणतात. तर